चौधरी हे वसई विरार जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेसमध्ये होते. त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय, सौ आहे. प्रथम प्रेक्षकांनी भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा करतो आहे, उद्घाटन करतो आहे. त्यामध्ये आज चार नगरसेवक आहेत, अतिशय उपस्थित आहेत.
नमस्कार, आता आपण विरारमध्ये उपस्थित आहोत आणि वसई विरारमधून एक मोठी बातमी समोर येते. बहुजन विकास आघाडीला पुन्हा एक राजकीय झटका लागलेला आहे. बहुजन विकास आघाडीचे दोन सभापती आणि काही माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्येच म्हणजे अगदी काही दिवसातच अंतिम यादी, मतदान यादी ही जाहीर होणार आहे सोळा डिसेंबर रोजी आणि त्यानंतर आचारसंहिता लागू शकते, कधीही निवडणुकांची घोषणा होऊ शकते आणि अशाच परिस्थितीमध्ये आता पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडीला खिंडार पडल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये मोठ्या दिग्गजांनी देखील मोठ्या प्रमाणात जे ज्येष्ठ होते नेते बहुजन विकास आघाडीचे त्यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि ही चर्चा थांबता न थांबता पुन्हा एकदा आता दोन सभापती आणि दोन माजी नगरसेविकांचा देखील यामध्ये सहभाग आहे. निवडणुका जानेवारीमध्ये पार पडणार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून या निवडणुकांची आतुरतेने सगळे वाट पाहत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून वसई विरार महानगरपालिकेमध्ये महानगरपालिका निवडणुका झाल्या नसल्याने या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे आणि या राजवटीमध्येच कुठेतरी काम थांबल्याचं देखील पाहायला मिळतंय. गेल्या वर्षी एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. वसई विरारमध्ये परिवर्तन झालं. पस्तीस वर्षांच्या सत्तेला कुठेतरी धक्का बसला आणि भाजपाने या ठिकाणी सत्ता मिळवली. सत्ता मिळवल्यानंतर आता भाजपाची जोरदार तयारी वसई विरारमध्ये पाहायला मिळते. परंतु त्याच पार्श्वभूमीवर बहुजन विकास आघाडीचे काही दिग्गज नेते यांनी आता भाजपचा झेंडा हाती घेतल्याचं पाहायला मिळतंय. कालच्या दिवसामध्ये मुंबई येथे स्टेट ऑफिसमध्ये भाजप चे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते बहुजन विकास आघाडीच्या माजी महिला बाल कल्याण समितीच्या सभापती माया चौधरी, त्याचबरोबर माजी नगरसेविका ज्योती राऊत, माजी नगरसेविका सुषमा दिवेकर आणि परिवहन विभागाचे सभापती परिवहन सभापती जे आहेत कल्पक पाटील यांनी एकत्रित जाऊन जे ते भाजपमध्ये प्रवेश घेतलेला आहे. या प्रवेशानंतर कुठेतरी धक्कादायक होतं, कारण हे सगळेच गेल्या अनेक वर्षांपासून बहुजन विकास आघाडीमध्ये आहेत. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते, त्याचबरोबर एक सुप्रसिद्ध नेते म्हणून यांचे चेहरे देखील बहुजन विकास आघाडीमध्ये अतिशय प्रसिद्ध होते. कुठेतरी अनपेक्षितरित्या हा पक्षप्रवेश होता आणि हे चेहरे देखील अनपेक्षित होते, परंतु कुठेतरी ज्या प्रकारे बहुजन विकास आघाडीचे नेते हे भाजपमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत, तर कुठेतरी भाजपाची जी सत्तेची लढाई आहे किंवा महानगरपालिकेवर देखील सत्ता मिळवण्याची जी धावपळ आहे ती जोमाने असल्याचं पाहायला मिळतंय. रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते गेल्या काही महिन्यांमध्ये मोठमोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतानाचे दिसून आहेत आणि बहुजन विकास आघाडीचे मुख्य नेते असल्याचं देखील पाहायला मिळतंय. याआधी देखील महेश पाटील जे एक ज्येष्ठ नेते होते बहुजन विकास आघाडीचे, ते गेले होते भाजपमध्ये आणि आता हे चार चेहरे आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी पाच ते दहा जण दिग्गज नेते हे भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. कारण कुठेतरी ज्या प्रकारे भाजपने आपली सत्ता मिळवली वसई विरारमध्ये, बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांना अ, अ, तिकीटसाठी अ, कुठेतरी खंत असू दे किंवा तो राग म्हणू शकतो किंवा तो आक्रोश म्हणत असू दे, अ, ह्या सगळ्याच गोष्टींवर आता भाजपाचा झेंडा त्यांनी हातात घेतलेला आहे. त्यामुळे पाहण्यासारखं असेल येणाऱ्या निवडणुकांमध्ये बहुजन विकास आघाडीला याचा किती मोठा फटका बसतो, त्याचबरोबर भाजपमध्ये अ, अ, जी इन्कमिंग सुरू आहे तर त्यामुळे कार्यकर्ते जे आधीपासूनचे असणारे कार्यकर्ते त्यांच्यावर या इन्कमिंगमुळे काय परिणाम होतो. धन्यवाद.